माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन जबरदस्तीने अत्याचार केला. त्यानंतर तुझे फोटो व व्हिडिओ माझ्याकडे आहेत, ते सोशल मीडियावर व्हायरल करतो म्हणून वारंवार अत्याचार केल्याने पीडिता गरोदर राहिली. गर्भपात करण्यासाठी तिघांनी तोंडात गोळी टाकली. तुझा मोबाईल नंबर कॉल गर्ल म्हणून व्हायरल करण्याची धमकी दिल्याची तक्रार पीडित महिलेने एम I D C police ठाण्यामध्ये दिली. हा प्रकार एक वर्षापासून सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घडल्याचे म्हटले आहे. पोलिसांनी या प्रकरणी लक्ष्मण तुम्मा, रमेश तुम्मा, नरेश तुम्मा या तिघांविरुद्ध भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन, पाचशे सहा चौतीस अन्वये सोमवारी रात्री उशिरा गुन्हा नोंदवला. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी महिला ही पतीशी काडीमोड झाल्याने आईसोबत काम करून उपजीविका भागवते. या दरम्यान पीडिता घटस्फोटित असल्याने नमूद आरोपी एकची त्याच्यावर वाईट नजर होती. त्याने एक वर्षापूर्वी घरात आई नसताना दुष्कृत्य केले. त्यानंतर तुझे अश्लील फोटो व्हिडिओ माझ्याकडे आहेत, ते सोशल मीडियावर शेअर करतो म्हणून वारंवार तिच्यावर अत्याचार केला. यातून पीडितांनी चार महिन्याची गरोदर राहिली. हा प्रकार समजताच सतरा डिसेंबर रोजी घरी आई नसताना तिघेजण घरी आले आणि त्यांनी गर्भपात करून जबरदस्तीने गर्भपाताची गोळी तोंडात टाकली. ती पीडितेने थुंकून टाकली. आरडाओरडा झाल्याने त्या दरम्यान पीडितेची आई आल्याने तिघांनी काढता पाय घेतला. त्यांनी तुझा मोबाईल नंबर कॉल करलो म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध करतो अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले असून या प्रकरणी फिर्याद नोंदवल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विभाग एकच अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी पीडितेची भेट घेऊन तिची व्यथा जाणून घेतली व या घटनेचा पुढील तपास फौजदार चव्हाण करीत आहेत.